Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी हरी आपल्या दारी.
जय जय राम कृष्ण हरी.
सगळ्यांपेक्षा तुतारी भारी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
सत्यशील दादा उमेदवार भारी.
जय जय राम कृष्ण हरी.
सगळ्यांपेक्षा तुतारी भारी.
जय जय राम कृष्ण हरी.
यंदा वाजवूया तुतारी.
जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
वाजवूया तुतारी.
नमस्कार मंडळी, नमस्कार. सध्या इलेक्शनचं वातावरण चालू आहे आणि अशा या वातावरणामध्ये आपल्या जुन्नर मतदारसंघातून एक नवीन चेहरा उभा राहत आहे, तरुण नेतृत्व उभा राहत आहे, तडफदार नेतृत्व उभा राहत आहे आणि त्या नेतृत्वाच्या पाठीमागं आपण शेतकरी बांधवांनी, महिला भगिनींनी, तरुण पिढीने पाठीमागं खंबीरपणे उभा राहायला पाहिजे आणि आपल्या जुन्नर मधले जेवढे काही प्रश्न असतील ते आपण सोडवून घेतले पाहिजेत. लक्षात असू द्या, तुमचं एक मत 1 लाखाच्या बरोबर आहे आणि ते 1 लाखाचं मत आपण आणि त्या प्रश्नांचा विचार करेल, तळागाळामध्ये जाऊन लोकांच्या प्रश्नांची जाण असणारा नेता असायला पाहिजे. आणि असा जुन्नर मतदारसंघातून एकमेव नेते आहेत ते म्हणजे माननीय श्री महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री सत्यशील दादा शेरकर. यंदाच्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला आपल्या जवळच्या मतदान केंद्रामध्ये जायचंय आणि सत्यशील दादा शेरकर यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करायचंय. लक्षात असू द्या, यंदाचं तुमचं एक मत हे विकासाला असलं पाहिजे, एक मत हे जुन्नरच्या मतदारसंघासाठी असलं पाहिजे, एक मत हे तुमच्या सर्वसामान्यांसाठी असलं पाहिजे, तुमचं एक मत हे तुमच्या सर्वांच्या विकासासाठीच असलं पाहिजे. त्यामुळे तुमचं एक मत हे विचार करून द्या, विचारपूर्वक द्या आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून नेतृत्व सत्यशील दादा शेरकर. वाजवणारा माणूस ध्यानात असू द्या, तुतारी वाजवणारा माणूस आणि मनात असू द्या, तुतारी वाजवणारा माणूस. भला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, चेहरा नवा,
वाजवा तुतारी. वाजवा तुतारी. वाजवा तुतारी. सत्यशील दादा हवा.
चेहरा नवा,
सत्यशील दादा
धन्यवाद.